राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत भोसले हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असून आज दिनांक 6 एप्रिल रोजी जळगावातील ललित कला भवन येथे कामगारांचा मेळावा हा पार पडला आहे. आज दिनांक 6 एप्रिल रोजी दुपारी 2 वाजता हा मेळावा राष्ट्रीय श्रमिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत भोसले यांच्या उपस्थितीत हा मेळावा पार पडला. जिल्ह्यातील विविध खाजगी तसेच शासकीय उद्योगात काम करणाऱ्या कामगारांच्या विविध प्रश्नांसंदर्भात त्यांनी यावेळी मार्गदर्शन केले. राज्य विद्युत वितरण कंपनी त्याचप्रमाणे विविध उद्योगांमध्ये शासनाच्या कार्यालय व उपक्रमांमध्ये कायमस्वरूपी असलेल्या नोकरीच्या जागेवर बेकायदेशीररित्या कंत्राटी पद्धतीवर स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट नोकरी देण्याऐवजी त्यांचे कंत्राटी पद्धतीवर शोषण सुरू आहे. त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आवाज उठवणार असल्याचे प्रतिपादन यशवंत भोसले यांनी केले आहे. कामगारांच्या विविध विषयांवर जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांची भेट घेत निवेदन दिले जाणार असल्याचेही त्यांनी याप्रसंगी सांगितले. या संदर्भात राष्ट्रीय श्रमिक आघाडी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष यशवंत भोसले यांनी कामगार मेळाव्यात मार्गदर्शन केले. या मेळाव्याप्रसंगी विजय वराडे, मुकेश कोळी, भूषण उद्दावत, अनिल नाईक, नानासाहेब ठाकूर, संजय कोळी, गोकुळ साळुंके, मुकेश बिरारी आदींची यावेळी उपस्थिती होती.
नेमके काय प्रमुख मुद्दे होते?
महाराष्ट्रातल्या पुणे आपल्या जळगाव जिल्ह्यामधल्या खानदेशमधील सर्व उद्योगातील शासकीय विविध खात्यांमधील वेगवेगळ्या संघटनांचे प्रतिनिधी, राष्ट्रीय श्रमिक आघाडीच्या विविध उद्योगामधले प्रतिनिधी या ठिकाणी आज आले होते. त्यामध्ये मुख्यत्वे 20 तांत्रिक कर्मचारी जे आहेत कंत्राटी पद्धतीवरचे, त्याचप्रमाणे महापालिका जळगाव असेल, इंडस्ट्रीमधले आपल्या इथल्या कर्मचारी आहेत, विद्यापीठाचे कर्मचारी आहेत, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाचे कर्मचारी आहेत. या सर्वांच्या 90% जागा ज्या आहेत ह्या परमनंट जागा आहेत. मुळात उद्योग या देशामध्ये राज्यामध्ये आणण्याचा हाच हेतू होता की स्थानिक भूमिपुत्रांना परमनंट नोकऱ्या मिळाव्या. 2008 सालचा हा GR हा महाराष्ट्र शासनानं 2008 साली GR काढलेला आहे. स्थानिक भूमिपुत्रांना त्या ठिकाणी परमनंट नोकऱ्या मिळाव्यात. जेवढे उद्योग आहेत, शासकीय निमशासकीय संस्था आहेत, महापालिका असतील किंवा जिल्हा बँका असतील, वीज तांत्रिक कंपन्या असतील, या सर्वत्र ज्या ठिकाणी कायमस्वरूपी काम आहे त्या ठिकाणी परमनंटच जॉब द्यावा असा GR असताना देखील काही प्रशासनानं या कायद्याचा आणि या GRला आणि संविधानाने दिलेल्या परमनंट कामगार पद्धतीला तिलांजली देऊन प्रशासनातल्याच काही लोकांनी त्याकडं जाणीवपूर्वक ठेकेदारांना, गुंडांना कंत्राट देऊन या स्थानिक भूमिपुत्रांचं शोषण चालवलेलं आहे. याच अनुषंगानं मला दुर्दैवानं सांगावं वाटतं की मी भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता आहे, माझी संघटना पार्टीबरोबर आहे आणि परंतु सरकार कुठलंही असू द्या, 2008चा GR आहे, सर्व सरकारांवरती भांडवलदार आणि ठेकेदारांचाच दबाव असतो. मी आज आवाहन केलं, श्रमिकांनी देखील, शेतकऱ्यांनी आपण पक्षाला निवडून दिलंय, आपण सत्तेवर आणलंय, जसं भांडवलदार आणि ठेकेदार दबाव आणून त्यांच्यासारखे कायदे करून आपलं शोषण करतायत, आपण सुद्धा एकत्र येऊन संघटना तयार करून संघटित होऊन सरकारला सुद्धा आपल्याला सांगायला पाहिजे दबाव आणून की तुम्ही त्यांच्यासारखे जर त्यांच्या दबावानं कायदे करताय आणि आमचं शोषण होत आहे तर आम्हाला जो काही संविधानानं अधिकार दिला आहे हा GR स्थानिक भूमिपुत्रांना 80% परमनंट नोकऱ्या द्या, हे GR असताना त्याचा कचरा कुंडीत टाकल्यासारखा GR टाकलेला आहे आणि गुंड ठेकेदार आज स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महापालिकामध्ये 27,000 पगार आहे, MSEBमध्ये 27,000 पगार आहे, शासकीय नोकऱ्यांमध्ये 27,000 पगार आहे, 19-20 हजार रुपये इंडस्ट्रीमध्ये. परंतु प्रत्येक ठिकाणी ठेकेदार पैसे तर घेतात 27-27 हजार, त्याच्यावर कमिशनही घेतात, ESI भरत नाहीत, PF भरत नाही आणि कामगारांच्या हातावर 10-12 हजार रुपये ठेवतात. खात्यावर जमा झाले तरी हे ठेकेदार ATM आपल्याकडे ठेवतात कामगारांचं आणि त्या ATMमधनं 10-12 हजार रुपये काढून त्यांच्या हातावर ठेवतात, बाकीचे स्वतः काढून घेतात. ही शोकांतिका आहे. सगळ्यात मोठं अर्बन नक्षलवाद कुठं असेल तर हे ठेकेदारीमध्ये आहे, हे गुंडांमध्ये नक्षलवाद आहे जे समाजाची पिळवणूक करतायत. माझा पक्ष भारतीय जनता पार्टी हा समाजासाठी, श्रमिकांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी काम करणारा पक्ष आहे. मी माझ्या पक्षाच्या नेत्यांकडे, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही गंभीर बाब, जी काही नक्षलवाद ठेकेदारांचा चालू आहे, हा नक्षलवाद त्यांच्यासमोर मांडणार आहे आणि त्यांचं शोषण ह्या श्रमिकांचं थांबवावं या नक्षलवाद्यांच्यापासून आणि या कर्मचाऱ्यांना, कामगारांना, श्रमिकांना, भूमिपुत्रांना न्याय द्यावा अशी मागणी करणार आहे. आजचा मेळावा रामनवमीच्या दिवशी झाला. प्रभू रामचंद्राच्या कृपेनं महाराष्ट्रातला श्रमिक आणि शेतकरी हा लवकरच त्यामध्ये यशस्वी होईल, परमनंट त्यांना नोकऱ्या मिळतील, शेतकऱ्यांच्या शेतीला हमीभाव मिळेल, एवढंच या ठिकाणी मला वाटतं आणि तसा लढा पुढं चालू राहील.